निकाल, निकाल आणि निकाल. कसा केला भावांनो कमबॅक? बोललो होतं ना, बकासूरचा कमबॅक नक्कीच होणार. जरी मागच्या मैदानामध्ये सेमीला हार झाली असली तरी कमबॅक करण्यात आपला बकासूर माहीर आहे. म्हणूनच म्हटलं जाते बैलगाडा क्षेत्रातील साहेब देव आपला रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, आज जे मैदान चालू होतं पाटणला, या मैदानामध्ये शेवटी एक नंबर केलाच, सगळ्यांना करून दाखवलं कसा असतो तो कमबॅक. भावांनो, खूप भारी वाटलं आज, मरून मन भरून आलंय आजचं बकासूरला पलताना पाहून. सेमीला कडेलाच गाडी आली होती, खूप वेळाशी कडेला गाडी येतो, पण आपला वाघ कडेचा बादशाह आहे. सेमी पास करून दाखवलं आणि फायनलसाठी मधून तास लागला तेव्हाच समजलो आज बकासूर दावेदार आहे, एक नंबर करणार. सकाळच्या व्हिडिओत देखील म्हटलं होतं आज बकासूर नक्कीच एक नंबर करील, दावेदार आहे, कारण पैराही तसाच चिक्या, कारण चिक्या देखील चांगलाच साथ देतोय. मागच्या मैदानात बकासूर चिक्या ही जोडी पळाली तेव्हा देखील एक नंबर केला, आज देखील एक नंबर केला. ही एक टॉपचीच जोडी झालेली आहे बकासूर आणि चिक चिक्याची. कसा वाटला भावांनो कमबॅक नक्कीच कमेंटमध्ये सांगा. म्हणून म्हटलंय निकाल, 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 साहेब आपला बकासूर. धन्यवाद भावांनो.